छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्याच्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीनं जिल्हा परिषदेच्या पूनम गेटसमोर निषेध आंदोलन करण्यात आलं.
महायुती खोके सरकारच्या भ्रष्टाचारी कारभारामुळे मालवण येथील राजकोट किल्ल्यामधील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळला. याच्या निषेधार्थ सोलापूर शहर काँग्रेस आणि महाविकास आघाडी घटक पक्षांच्या वतीनं खासदार प्रणिती शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत जिल्हा परिषदेच्या पूनम गेटसमोर निषेध आंदोलन करण्यात आलं. यावेळी केंद्रातील मोदी आणि राज्यातील महायुती सरकारच्या निषेधार्थ जोरदार घोषणाबाजीनं परिसर दणाणून गेला होता. या प्रसंगी खासदार प्रणिती शिंदे म्हणाले की, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणच्या राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा अवघ्या 8 महिन्यात कोसळतो ही अत्यंत लाजिरवाणी बाब असून छत्रपती शिवाजी महाराज आणि महाराष्ट्राचा अपमान करणारी घटना आहे, याचा आम्ही निषेध करतो.
शिवाजी महाराजांचा पुतळा ज्याची विटंबना झाली त्याचा आम्ही या ठिकाणी निषेध करत आहोत. खरं तर महाराष्ट्रासाठी ती अतिशय लाजिरवाणी गोष्ट होती. जे काही आपल्या राज्यात परवा घडलं ते जे फोटो नंतर व्हायरल झाले की काही ठिकाणी फक्त त्यांचे चरणच आपल्याला दिसून आले, बाकी सगळं त्या ठिकाणी खाली पडलं होतं. ते अनेक जणांना बघवलं नाही, अंगावर शहारा येत होता की अशी जर वेळ येत असेल महाराजांवर, आणि जरी मूर्ती एक प्रतिमा जरी असली, एक औपचारिकता जरी असली, तरी त्या मागच्या ह्या सरकारच्या असलेल्या ज्या भावना आहेत किंवा अतिशय खालच्या पातळीला जाऊन महाराजांचं नाव वापरलं जात असेल आणि आज त्यांच्या पुतळ्याची ह्या पद्धतीत खरं तर ती विटंबना करण्यात आली. कारण का तुम्हाला माहिती होतं की तो पुतळा जो होता तो कमकुवत होता. तुम्हाला माहिती होतं की ज्या कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही ते दिलेलं तो केवळ तुमच्या मुलाला खुश ठेवण्यासाठी तुम्ही त्या कॉन्ट्रॅक्टरला दिलेलं, पंतप्रधानांना खुश ठेवण्यासाठी तुम्ही त्या पुतळ्याला अनावरण त्यांच्या हस्ते केलं. जसं हे सरकार आहे तसा तो पुतळा होता, बाहेरून फक्त शोषा पण आतमधून अतिशय पोकळ असं हे सरकार आहे. पण महाराजांच्याच पुतळ्याला का? आज अरबी समुद्रात पण अनेक वर्षापासून प्रस्तावित आहे, तिथे तुम्ही उभा नाही करत आणि जे आहे त्याची तुम्ही विटंबना ह्या पद्धतीत करता.
या निषेध आंदोलनात काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष सुधीर खरटमल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर अध्यक्ष महेश धाराशिवकर, माजी नगरसेवक बाबा मिस्त्री, संजय हेमगड्डी, आरिफ शेख, नाना काळे, अशोक निंबर्गी, विनोद भोसले, मनोज यलगुलवार, फिरदोस पटेल, अनुराधा काटकर, सुदीप चाकोते, प्रमिला तुपलवंडे, गणेश डोंगरे, अंबादास करगुळे, दत्तू बंदपट्टे, जुबेर कुरेशी, देवा गायकवाड, हणमंतू सायबोळू, केशव इंगळे, सुशील बंदपट्टे, तिरुपती परकीपंडला, भीमाशंकर टेकाळे, नजीब शेख, वाहिद बिजापुरे, अक्षय वाकसे, प्रताप चव्हाण, विजय पुकाळे, दत्ता गणेशकर, अनिल मस्के, हेमा चिंचोळकर, अशोक कलशेट्टी, शौकत पठाण, श्रीकांत वाडेकर यांच्यासह काँग्रेस महाविकास आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते.